सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. परंतु आपण तर हिंदू आहोत, मग आपले नववर्ष पाडव्याला असते हे ना? तर मग आपण नववर्ष पाडव्याला साजरा करूया. आता शुभेच्छा का द्याव्यात हे तर सर्वांना माहित आहे, परंतु पाडव्यालाच आपले नवीन वर्ष का आहे हे कुणाला माहित आहे का? पाडव्यालाच नवीन वर्षाची सुरुवात आपल्या जुन्या माणसांनी का केली असावी हा कुणाच्या मनात प्रश्न येतोय का? नाही. तर चला आज जाणून घेऊया की पाडव्याला असं स्पेशल काय आहे की तिथून आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात होते. इंग्रजी महिने जानेवारी ते डिसेंबर पर्यंत 12 महिने 365 दिवसाचे असतात. त्याचप्रमाणे मराठी महिने देखील असतात. ते चैत्र महिन्यापासून सुरुवात होतात तर फाल्गुन पर्यंत असतात. तर मग चैत्र महिन्यापासूनच नवीन वर्षाची सुरुवात का बरं होत असावी? काय स्पेशल आहे चैत्र महिन्यात? यामागे बरीच कारणे आहेत. चैत्र महिन्याची सुरुवात ही पाडव्यापासून होते. असे म्हणतात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या वेळी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती. त्यामुळे कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जी केली जाते ती या 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असल्याने किंवा काही नवीन खरेदी जरी करायची असेल तर ती ह्या दिवशी केली तर शुभ मानले जाते. ह्या महिन्यात निसर्गात सुद्धा काही बदल होतात. वृक्षांना नवीन पालवी फुटते, वेगवेगळी फुले फळे बहरून येतात आणि वसंत ऋतूचे आगमन होते. ह्यामागे इतिहास सुद्धा आहे. तर ही गोष्ट आहे 2000 वर्षापूर्वीची. एक राजा होता, त्याचे नाव होतं गौतमीपुत्र सतकर्णी. हा एक सातवाहन राजा होता. त्यावेळेस परकीय आक्रमण होत असत. अशाच एका वेळी शकांनी काय केला, सातवाहनावर हल्ला केला आणि गौतमीपुत्र सतकर्णी यांनी मोठ्या पराक्रमाने त्यांचा पराभव केला आणि आपली विजयाची खूण म्हणून त्या दिवसापासून एक नवीनच कालगणना सुरू केली. ते वर्ष होते इसवी सन 78 आणि दिवस होता चैत्र शुद्ध प्रतिपदेचा. तर असा ह्यामागे इतिहास सुद्धा आहे. तर अशा प्रकारे यामागची सर्व कारणे आहेत म्हणून हिंदूचे नववर्ष हे पाडव्याला सुरुवात होते. तर 1 जानेवारीला असे काय स्पेशल आहे किंवा त्या पाठीमागे असे काय कारणे आहेत की तिथून नवीन वर्ष सुरुवात होते, हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला.